वा, आणि त्याच्यासोबत रफिक. वा, रफिकनं डोक्याचं इमानतळ केलेलं दिसायला रफिक. कुस्ती पहा.
दीड होईल ले पोराले माय.
त्याच्यासोबत
पुन्हा दोनचे आणि लावायचे अडीचशे.
वाऱ्याच्या योगानं कुस्ती करणारा विजय सुनील खंडागळ्याचा पठ्ठा.
दोन पोरं आले नाही म्हणला, मी काय करू? दोन पोरं आले की नाही म्हणला, मग काय सांगू आता?
ए सचिन, वो खाजा मामू सवारी डाला देखो.
हो.
वो उधर उधर.
इजू पैलवानची चिठ्ठी द्या. शाबास शाबास, दंड ठोकला. शाबास इजू पैलवान. त्याच्यासोबत रफिक आहे, हिरव्या लांगेचा इजू पैलवान आहे. वाळकी असोल्याचा बबन नागरे, म्हशीचे व्यापारी यांचा सुपुत्र आखाड्यामध्ये लढायला लागला. तिकडं अनिल पोलेची कुस्ती आणि गणेशची कुस्ती अशी चालू आहे. गणेश हा लोहगावचा, ओहो, अनिल पोले राजापूरचा. आक्रमक पवित्र्यामध्ये लढतोय भुरिया पैलवान.
ओ खाजा मामू, जोड काढतो ना जोड.
कुस्ती निकाली करा. तिकडून बाबाचं म्हणणं यायला, कुस्ती निकाली करा. वा, ओहो, मुलतानी, शाबास. अनंता खेरडेची आठवण आली. अशी मुलतानी लावत होता अनंता खेरडा, अनंता गडदे खेरड्याचा पैलवान पुंजाजीराव असताना इथं मुलतानी डावावरती लावल्या मुलतानी.
ओ.